मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. श्रमिक नगरला परप्रांतीयांमध्ये अंतर्गत भांडणे आणि दोष महाराष्ट्राला द्यायचा, हा कोणता न्याय? सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माछरे यांनी दाखविला पोलिसी हिसका. सातपूरच्या श्रमिकनगर येथील कडेपठार परिसरामध्ये बकालपणा वाढत आहे. या भागात उत्तर प्रदेश आणि बिहारी मजूर मोठ्या संख्येने राहतात. रोजीरोटीसाठी आलेले हे परप्रांतीय कामधंदा करून शांतपणे जीवन जगतील अशी अपेक्षा करणे व्यर्थ झाले आहे. विशाल जितेंद्र सिंग हा बिहार राज्यातील काजवान येथील मूळ रहिवासी पोटापाण्यासाठी श्रमिक नगरला आला. त्याच्यासह आजूबाजूच्या घरांवर काही समाजकंटकांनी काठ्या आणि लोखंडी रॉडने हल्ला केला आणि मारहाण केली. या कुटुंबातील एका महिलेने मात्र आम्ही महाराष्ट्रात राहायचे नाही का, असा सवाल केला.
बाहर में ही बैठे हुए थे, तो फिर वो लोग लड़के बच्चे लोग आया, एकदम डायरेक्ट एकदम चाकू छुरा खंती कुदारी जो था वो सब चलाना चालू कर दिया. हम लोग घर में फिर बंद हो गए सबको लेकर. मेरा लड़का छत पर सोया था, पतरे पर चढ़ गया, पतरे पर से छत पर चढ़ गया सब लोग. मेरा बच्चा अकेले था. जब तक हम लोग ताला खोले कि हम लोग जाएंगे तब तक तो इसको मार फाड़ चाकू खंती कुदारी पूरा इस पर वार कर दिया. कहाँ के इंसाफी है? तो मुझे इंसाफ चाहिए. क्या महाराष्ट्र छोड़ के चले जाएं हम लोग?
याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवण्यात आली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माछरे, पोलीस अधिकारी आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी गेले. या मारहाणीच्या प्रकाराचा तपास केला असता मारहाण करणारे तरुणही परप्रांतीय अर्थात बिहारीच असल्याचे उघड झाले. घरासमोर मोबाईलवर मोठ्या आवाजात बोलला या क्षुल्लक कारणावरून दोघा बिहाऱ्यांमध्येच वाद झाला. सातपूर पोलिसांनी संबंधितांविरुद्ध भारतीय दंड विधान कलम 452, 324, 336, 427 आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. दोन बिहारी परप्रांतीयांमध्ये अंतर्गत वादातून हा प्रकार घडला हे या निमित्ताने उघड झाले. परिसरात शांततेचे वातावरण बिघडवणाऱ्या कोणत्याही समाजकंटकाची गय केली जाणार नाही, असे सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माछरे यांनी सांगितले.
कहाँ के इंसाफी है? तो मुझे इंसाफ चाहिए. क्या महाराष्ट्र छोड़ के चले जाएं हम लोग?
वाद अंतर्गत परप्रांतीयामध्ये, भांडणे त्यांच्यामध्ये आणि दोष महाराष्ट्राला द्यायचा, हा कोणता न्याय, असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडला आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.